नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 78880 55536.
इथं आलेले जे सर्व उमेदवार जे होते, जे विजयी झाले ते सुद्धा होते आणि जे पराभूत झाले ते सुद्धा होते. त्यांनी इथं बोलत असताना पवार साहेबांना सांगितलं, साहेब आमचे कार्यकर्ते, आमच्या मतदारसंघातले मतदार हे रोज आम्हाला भेटतायत, आम्हाला सांगतायत या गावामध्ये तुम्ही मायनस दिसत आहात, पण तसं नाही, आम्ही खूप चांगलं मतदान तुम्हाला तिथं केलेलं आहे. त्याच्याबरोबर उदाहरण देत असताना नाशिक जिल्ह्याचं उदाहरण दिलं गेलं, 1,38,000, 1,35,000, 1,05,000, 1,05,000 असे जे काही आकडे काही उमेदवारांना भाजपच्या मिळालेले आहेत त्याच्याबद्दलची चर्चा तिथं झाली. काही गावांमध्ये हक्काचं गाव होतं, स्वतःचं गाव होतं, तिथं आम्ही मायनस जाऊच शकत नाही, तिथंसुद्धा आम्ही मायनस गेलेलो आहे हे सांगण्यात आलं. त्याच्याचबरोबर EVM मशीनवर 99% हे तिथं बॅटरी होती, असं कसं असू शकतं असाही प्रश्न तिथं केला गेला. काही उमेदवारांनी तिथं कंप्लेंट केलेली आहे मोजणीसाठी, रिकाउंटिंगसाठी, नाहीतर C17A form असे काही फॉर्म असतील ते मागणी केलेली, पण ते अजून तिथं दिलेलं नाही. त्याच्याचबरोबर काही ठिकाणी म्हणजे जसं की माझा मतदारसंघ, याच्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा याच्यात खूप मोठ्या प्रमाणात मतदारांमध्ये वाढ झालेली आहे. आता हे मतदार आले कुठून, मतदान खरंच झालं का, का मशीनमध्येच ते मतदान हे भाजपला दिलं गेलं? म्हणजे पार्लमेंट इलेक्शन म्हणजे लोकसभा इलेक्शन आणि आत्ताच्या इलेक्शनमध्ये या महाराष्ट्रामध्ये 74 लाख ते 82 लाख मतदारांची नोंद तिथं वाढलेली आहे. त्याचबरोबर गेलं विधानसभा आणि आत्ताचं विधानसभा याच्यामध्ये 98 लाख मतदार हे वाढलेले आहेत. आता 98 लाख लोक मतदानच्या वयामध्ये येतात असं नाही. तर हे जे काय झालंय ते कशामुळे चाललंय, तर सगळ्या उमेदवारांची इच्छा अशी होती आणि विनंती अशी होती की याच्यात खोलात जाण्याची जरूरत आहे, वकिलांचा योग्य असा वापर करा, कारण का याच्यामध्ये एकच कुठेतरी सोल्युशन निघतंय नाही तर कन्क्लुजन निघतंय की ज्याच्याकडे पैसा आहे, जो कॉन्ट्रॅक्टरचा मुलगा आहे, जो एखाद्या नेत्याचा मुलगा आहे, जो एखाद्या बिझनेसमनचा मुलगा आहे, अधिकाऱ्यांचा मुलगा आहे आणि जो सत्तेत आहे तेच फक्त जर निवडून येणार असतील तर सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारे जे उमेदवार आहेत, जे उद्या आमदार व्हायला पाहिजे होते आणि त्याचे मुद्दा तिथं मांडायला पाहिजे होते, असे सर्व बाहेर राहिले आणि फक्त पैसेवालेच पुढे आलेले आहेत. आणि मग पैसेवाले पुढे येत असतील तर सामान्य आणि शेतकऱ्यांचे विषय, कष्टकऱ्यांचे विषय मांडणारं कोण या विधिमंडळामध्ये आहे? त्याच्याचबरोबर चर्चा करत असताना काही असे लोक निवडून गेलेले आहेत ते भाषणात नाही तर बोलण्यामध्ये सभ्य भाषा कधीच वापरत नाहीत, खालच्या लेवलला जाऊन तिथं भाषा वापरतात. मग खऱ्या अर्थाने लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोकच जर विधिमंडळामध्ये जाणार नसतील तर मग लोकांचे प्रश्न कोण मांडणार, असाही मुद्दा इथं मांडला. त्यामुळे अशा पद्धतीची चर्चा इथं झालेली आहे. त्याच्यामध्ये लीगल विषय हँडल करणारी एक कमिटी तिथं निर्माण केलेली आहे. त्याच्याचबरोबर आदरणीय पवार साहेबांचं सर्वच उमेदवारांचं म्हणणं आलं की येणाऱ्या काळामध्ये जे काही लोकल बॉडी इलेक्शन आहे, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद ह्या सर्व इलेक्शन ज्या पद्धतीने आम्ही आमदारकी लढलो तसंच येणारं प्रत्येक इलेक्शन आम्ही लढणार आहोत, आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही विश्वासात घेणार आहोत, अशी भूमिका सर्व उमेदवारांनी या ठिकाणी मांडली.